जय महाराष्ट्र पब्लिक. तर तुमचं परत एकदा माझ्या ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. तर आज आपण कुठे चाललोय?
धारावीला.
हां, तर तुम्ही बघा, चला मी तुम्हाला दाखवते.
धारावी आणि मावशीकडं.
हां, आणि आत्याचे ते चाललो आम्ही, तर तुम्हाला दाखवते. चला, तर आम्ही रिक्षात बसलेलो आहोत.
माझं खावायचं स्टार्ट झालंय.
शीतल, मनाताई, रचना, वंदना त्या आणि भावाची पुढे आहे आणि मामा आहे रिक्षावाला.
मामा आहे रिक्षावाला.
तर आता आम्ही आहे पोचलोय धारावीला. बघू शकता, हे बघा दुकानं इथे भेटते. इथे मनाताई संजू ओटी घेतली आणि इथे वंदना ते घेते आणि खायचं पण आहे इथे.
आई माऊली
हाय करा, ब्लॉक करते पाठी.
<laughs> लास्ट गेलो.
बघ करते.
बघा कुत्रा झोपलाय, झोपलाय. देवळाचं काम चालू आहे. हे बघा, असं देऊळ बांधायचं आहे. तिथे काम चालू आहे म्हणून आम्ही इथे चालले. आणि ओटी
खाली बघून चलून तब्येत पण पडते.
आत्या.
बा समजा कसा.
हो, देवळाचं काम चालू आहे, इथपर्यंत बांधलंय.
तुमची ती होती काय मोठी
ठीक आहे, तुझे किती होणार? शंभर रुपयाची झाली.
नाही, आमची सत्तर रुपये.
हे बघा
मी घरची वाटी आणली ना.
धाराव्याचं.
अच्छा, आमचा इथं फोटो काढ.
हा बांधायचं घेतलंय. आम्ही फोटो काढतोय म्हणून तो आलाय फोटो काढायला.
काय पडतोय तो मावशीच्या गेली आली बघ. बाय बाय, हम जाते हैं.
मग ह्याला काय पाहिजे? काय पाहिजे?
रस्ता झाला का नाही विचारते तो.
<laughs>
रसात काय नारळ.
बाई ब शीतल बाई, काम चालूच आहे अजून.
Patil परिवार.
आणि तिथे खेळतात पोरं.
ओ मम्मी, चपला घातल्या मग तू रे.
चप्पल नाही घातली.
काका हाय करा, काका हाय करा. आता आम्ही चाललोय चौकाला, सुना ना त्याच्या घरी. या ती ही आमची आत्याबाई, हिला व्हिडिओ मध्ये नाही घेतलं ना तो ओरडेल आम्हाला, म्हणून मला हिला घ्यायला लागते, हिच्यावर फोकस करायला लागते आत्याबाईवर आमच्या. पण चांगले आहे हे, रचनाबाईवर फोकस नाही केलं तर चालते. ती येडीबाई आहे, रचना येडीबाई आहे.
गाय बघ आपण.
आत्याच्या घरी पोचलो की मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही आत्याच्या घरी जातोय, मग मी तुम्हाला दाखवते. तर चला पुढे भेटूया. आता आम्ही चाललोय आत्याकडे.
हे दर्गा आहे वरचा कलश की सोन्याचं?
हा दर्गा आहे,
हे सोन्याचं कलश आहे. कलश सोन्याचा
बघू शकता.
काय? दर्गा शरीफ.
मच्छीसाठी बर्फ घेऊन चालल्या, दिसत नाही ग. ह्यांना मी चालत पाठवलंय.
बाय बाय.
हा, हे बघा, हे वसईचं घर आहे. इथून बघा,
ते काय आहे म्हणे जायला?
हे बघा बोटी.
पाणी कमी आहे म्हणते,
हा, हे बघ दिसलं.
पण ते पाण्याखाली पण जात असेल ना.
मस्त केली. चौकाला पोचलोय,
मावशीच्या घरी.
सुलो नदीच्या घरी. आत्याच्या घरी पोचलोय आम्ही. आता आम्ही आत्याच्या घरी पोचलोय आणि इथे कोणच नाहीये. हा बघ, क्रिश खेळते गेम.
या मांजरींना आहे ना शेपटीच नाही आहे, याला थोडीशी आहे आणि याची याला वाकडी शेपटी आहे.
आहे त्यांनी मांजरींना शेपटीच नाहीये. हे बघा, आणि याला ये बघा,
ये शेपटी है काय है बेटा, ऐसा कैसे है? तू लड़का है कि लड़की है?
गोलू सांची मांजर, त्यांना शेपटीच नाहीये.
झेंडे वो मस्त आहे, आपण लेता का? ये भोका आहे का मांजर आहे?
दोन दोन घेतल्या, घरी घेऊन चालली.
मला नाही आवडतात मांजरी.
हा घेऊन जा तिन्ही
हा, हे बघा, तीन तीन.
मांजरी लवर आहे मी. हे पडेल, याला पकड, याला पकड.
भावाजी तुमचं काय, तिन्ही पण घेऊन जाणार?
हे बघा.
दिवशी बसलाय बघ कसा.
नाही.
हे बघा,
टुक टुक इथे दे, इथं बघ, इथं बघ, थांब थांब बघू दे. इथं काय बघते?
आत्या काय करते?
स्लॅब काकडी, गाजर, कांदा, टोमॅटो आणि बीट आणि हा मुला कापला.
हम्म ओके.
आयला तुला पहिला होय सबुटशील धान बाजूला कर ना.
दिलासा ए म्हणताई.
मम्मी चाललो आम्ही, काय सांगू
अशी माझ्या अप्पा गार्डन मध्ये.
हा तुम्हाला दाखवते, चला बघा
हे सगळं घ्या आपला.
गाईज, बघू शकता इथे लग्न आहे, संध्याकाळी आहे, मग फंक्शन, हा रिसेप्शन आहे गाईज.
तुमच्या इथे कमी नाही
हा कोळी लोकांचं देऊळ आहे. आम्ही पुढे चालतोय
आणि ती लोक मागे आहेत.
आणि ती लोक मागे बघा किती आहे. आम्ही ना आता इथे जाणार आहोत. इथे दिसलं का?
गार्डन मध्ये
इथे जाणार आहोत. तुम्हाला पोचल्यावर दाखवते, आता नाही दाखवत आहे.
आता दिसत
बघू शकता इथे क्रिकेट खेळायचं मैदान पण आहे, खूप मोठं ना.
पण काल
आता फंक्शन आहे वाटतं.
काल होत
काल होतं, सॉरी काल होतं.
आणि तिथे सेल्फी पॉइंट आहे.
मध्ये पोचलेलो आहोत, बघू शकता तुम्ही.
श्रुती दीदी
इश, बघा
महाराजाचे घर पागल
कुठे चाललेत बसायला काय माहिती.
काय बसय.
हे बघ हे बघ काय चाललंय पोरीचं.
चला खेळायला आता.
खेळ जा तू.
मी वसल तुम्हाला बोटिंगला जायचं असेल तर
कुठे चालले काय माहिती. ई गोलू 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 गोलू.
चिप्स आणल्या.
थंडाच्या बाटल्या आणल्या पाणी ए हिचा फोटो काढा.
बघू शकता चौकाचं गार्डन.
बोल आता. ए आकाश, तू आता लग्न झालं ना, आता ही मोठी आहे, हिला बोला आता यंदा लग्न करायचं.
हो मग
बोला मम्मी, दोन दिवस बारका माझी काय ते पैसे व्हिडिओ म्हणजे
तो चालू आहे सध्या पोराचा.
काय करायला
व्हिडिओ कर
म्हणे जाता येईल दोघ जण तुम्ही ऐसं दाखवा जा.
पहिला मावशीला आहे.
आता एक एक आता शेंडा बांधील का मला?
काय बडबड चालले काय माहिती.
रचनाचा नाही आईला शेंडा बांधायला.
ह्याचे फोटोशूट चालले.
ए या धावा धावी खेळा जा. आईला शेंडा बांधायचा, डोनट बांधा.
काय सोना तुझं आईलो
आम्ही फुगडी खेळतो.
अरे मावशी
अशा बोले.
नाही नाही, माना आता जमे नाही.
नहीं नहीं, मैं नहीं जा, मैं छोटी बच्ची हूँ क्या?
यांचे फोटोशूट चालू आहे. यांचं काय आता चालू आहे?
वाक्कन मार दूंगी.
आता गवतावर आणि फुगडी खेळणार.
ए निकले, ऐशी ऐशी स्टाईल मारा बघ.
नाही ते आपटाच.
ऐशी केली डायरेक्ट.
जाणून बुजून व्हिडिओ मध्ये दाखवण्यासाठी फुगडीचा गेम खेळतायत.
हा,
खड्डा झाला तिथे.
हे बघा, हिला चक्कर आली. मनीचा प्लॅन आहे काहीतरी.
<laughs>
मनीला काजू पाहिजे.
ए बा आकाश, आमचा प्लॅन, तुमचा प्लॅन.
चिप्स खायला बसले सर्वजण.
हो.
या खायला.
हा,
चप्पल एक काढले ना.
आणि तिथं फोटोशूट चालू आहे.
अरे अरे अरे, चिप्स संपले.
आता मी तिथे चाललोय.
खूप मस्त आहे फिरण्यासाठी, शांती वाटते एकदम मस्त.
आणि इथून जरा जोरात.
मेहनत करून चढायचं.
होत इथे बॉल येते, इथे फिल्डर लावतात दोन.
बघा,
हा ग, वाव, मस्त. हॅलो.
हे इथे मैदान आहे. हे बघा, इथे गार्डन वगैरे आहे.
चला मग. आता किती वाजले?
ते बघ, त्याचे फोटो शूटिंग करायचं.
आणि ए सोना, मोबाईल नाही आता बघितलं असतं सोनाला तर.
याचे फोटोशूट खपणार नाही.
हा, मग आता ये, चला मग.
काय टाइम काय झाला?
आता बस येईल, जाता जाताच बस येईल. चला, ती आमची बघ. हो, मग जेवण करूया येताव ना.
हे बघा, इथे खूप सारं फिरण्यासारखं आहे चौकाला, तर तुम्ही येऊ शकता. मस्त जागा आहे फिरण्यासारखी. गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
चला, बाय बाय.
बाय.
रे.
काय आले?